भारत माता की जय, भारत माता की, वंदे मातरम, वंदे मातरम. हिंदवी स्वराज्याची संकल्प देणारे छत्रपती शहाजीराजे, महाराष्ट्राच्या मातीमध्ये दोन दोन छत्रपती घडवले. राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, जनतेकडून जनतेसारखे स्वराज्य निर्माण केलं. अखंड हिंदुस्थानचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, स्त्री शिक्षण क्रांती चळवळ घडवून आणली अशी महात्मा फुले, महात्मा फुलेच्या खांद्याला खांदा लावून काम केलं सावित्रीबाई फुले, भारताचे राज्यघटना शिल्पकार भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या सर्व थोर वीर महापुरुषांना अभिवादन करून शिरूर लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय शिवाजीराव दादा आढळराव यांच्या प्रचारानिमित्त सर्व या ठिकाणी व्यासपीठावरती सर्व मान्यवर आणि माझ्या समोर शिरूर लोकसभा मतदार गड जिंकण्यासाठी सर्व प्रिय मतदार बंधू भगिनींनो उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्वांचे एकदा या ठिकाणी सहर्ष सहर्ष स्वागत करत आहे. काँग्रेसने भारत देशावरती चाळीस वर्षे सत्ता भोगली. चाळीस वर्षामध्ये जे नाही जमलं ते दहा वर्षात मोदी सरकारनं करून दाखवलं. ही निवडणूक पंचायतसमिती, ग्रामपंचायत, जिल्हापरिषद निवडणूक नसून ही निवडणूक आहे भारतीय देशाची पंतप्रधान निवडण्याची निवडणूक आहे. यामुळे या निवडणुकीत पंतप्रधान निवडायचा असेल, आपल्याला पुन्हा तिसऱ्यांदा मोदी निवडायचा असेल तर त्यांच्या विजयाचा ला-, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांचा, अभ्यासू जिज्ञासू उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा आणि राष्ट्राच्या हितासाठी राष्ट्रवादी असणारी राष्ट्रीय राष्ट्रीय अध्यक्ष माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या दिलेला निवडीचा उमेदवार शिवाजीराव आढळराव यांना आपल्याला चौथ्या वेळेस षटकार मारून दिल्लीत पाठवायचे. मी सर्वांना सांगू इच्छितो की भारत देशाने पाकिस्तानामध्ये जाऊन तीनशे अतिरेकी मारले. आज तीनशे अतिरेकी मारण्याचं फक्त या मोदी सरकारमध्ये हिंमत आहे. आपल्या भारत देशाकडे पाकिस्तान असो, जपान असो, वाकड्या डोळ्यांना करण्याची पाहत नाही. हे कोणाचं नेतृत्व आहे? फक्त मोदी साहेबांचं, मोदी साहेबांचं आहे. संपूर्ण जगामध्ये मोदी साहेबांचा जय जयकार होतो. संपूर्ण जगामध्ये शंभर भारत देशामध्ये मोदी साहेबांचं नेतृत्व मानलेलं आहे.
मी सर्वांना या ठिकाणी सांगू इच्छितो की आज शिवाजीराव आढळराव यांचं अतिशय चांगल्या पद्धतीने ठिकाणी काम करतात. त्यांनी ती तीन वेळा लोकसभेत चांगल्या पद्धतीने काम केलंय. शिरुर लोकसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक विधानसभा असो, प्रत्येक लोक गाव सभा असो, प्रत्येक गावात या ठिकाणी चांगल्या प्रकारचा निधी दिलेला आहे. कोणतं गाव राहिलं असेल की या ठिकाणी निधी नाही भेटला. समोरचा उमेदवार अमोल दादा, तुम्ही अभिनेता चांगलं करू शकता, तुमच्या लोकनेते नेतृत्व नाही. लोकनेता म्हणजे लोकांमध्ये मिसळून जाणारा, लोकांचं काम केलं पाहिजे. सर्वसामान्य गोरगरिबाच्या जनतेचं तुम्ही डोळ्याचा आसू पुसलं पाहिजे. तुम्ही फक्त अभिनेता म्हणून काम करता, तीन तास तुम्ही मालिकेत चित्रपट काम करता, तुम्ही लोकांमध्ये कुठलंही काम करत नाही आणि तुम्ही कोणत्याही ज्योती मत मागताय. तुम्हाला काय अधिकार आहे मत मागण्याचा? जर तुमचं लोकांमध्ये तुम्ही जर कुठला निधी आणत नसेल, लोकांच्या कामात सुख मागत नसेल, तर तुम्हाला मी सांगतो की कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी तुम्हाला मत मागण्याचा अधिकार नसेल. आणि आढळराव साहेबांना यावेळेस चांगल्या पद्धतीनं या शिरुर लोकसभा या वाघोली पंचक्रोशीमध्ये जास्तीत जास्त संख्येने कसं या ठिकाणी आपलं मतदान करतील हे मी सांगू इच्छितो. जसा एखादा मुसळधार पाऊस होतो त्याच पद्धतीने वाघोली पंचक्रोशीमध्ये मतांचा पाऊस झाला पाहिजे शिवाजीराव आढळरावांना आणि जास्तीत जास्त लीड देऊन या ठिकाणी आपल्या दिल्लीत पाठवायचं. येणाऱ्या तेरा मेला घड्याळ या चिन्हावर शिक्का मारून आढळ आढळराव साहेबांना प्रचंड प्रचंड बहुमत विजय करा. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महायुती.
धन्यवाद कुऱ्हाडे साहेब. आपल्या या ठिकाणी सभेसाठी.
जिल्ह्यातील एक तरुण तडफदार नेतृत्व श्री निरंजन दादा डावखरे या ठिकाणी आले, मी त्यांचं सहर्ष स्वागत करतोय. यानंतर शिवाजीराव कुऱ्हाडे.
मी प्रथमतः स्टेजवरचे जे डाव्या साईडला बसले पदाधिकारी त्यांनी समोर बसण्याची कृपा करावं मी विनंती करतो. सर्वांनी जोरात गोष्ट द्या. भारत माता की जय, भारत माता की वंदे वंदे. हिंदवी स्वराज्याची संकल्प देणारे छत्रपती शहाजीराजे, महाराष्ट्राच्या मातीमध्ये दोन दोन छत्रपती घडवले. राजमाता राष्ट्रमाता मासाहेब, जनतेकडून जनतेसारखं स्वराज्य निर्माण केलं. अखंड हिंदुस्थानचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता राष्ट्रमाता मासाहेब अहिल्याबाई होळकर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या देशाला ज्यांनी ज्यांनी रक्त सांडलं अशा सर्व थोर वीर महामानवाला अभिवादन करून आज या ठिकाणी शिरुर लोकसभा मतदारसंघात महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय शिवाजीराव आढळराव यांच्या प्रचारानिमित्त व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि माझ्या समोर लोकसभा गड जिंकण्यासाठी सर्व प्रिय मतदार बंधू भगिनी उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्वांचं एकदा सहर्ष सहर्ष स्वागत करतो.
आपल्या भारत देशामध्ये चाळीस वर्ष काँग्रेसची सत्ता भोगली. चाळीस वर्षामध्ये जे नाही जमलं ते मोदी सरकारनं करून दाखवलं. मोदी सरकारच्या विचाराचा, राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा आणि अभ्यासू असणारे जन समुदाय असे असणारे आमचे लाडके उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि राष्ट्राच्या हितासाठी राष्ट्रवादी असणारे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या विचाराचा सोन्यासारखा माणूस दिला शिवाजीराव दादा आढळराव यांना आपल्याला दिल्लीत पाठवण्यासाठी आपण या ठिकाणी सज्ज झाले आहे. माझ्या मित्रांनो, मी सर्वांना सांगतो या ठिकाणी की भारत देशामध्ये पाकिस्तान या ठिकाणी जवळपास तीनशे अतिरेकी घुसून मारले की या पाकिस्तानचे किंवा याचे चीनचे भारत देशाकडे डोळे वर करून पाहायची नजर नाही, ती फक्त आहे आपल्या नरेंद्र मोदी साहेबांच्या अंगात ताकद आहे. मोदी साहेबांनी जे काम केलं त्या कामाचा आढावा अतिशय सुंदरपणे प्रत्येक मतदाराने प्रत्येक मतदाराने आपल्या गटामध्ये गणामध्ये जाऊन सांगितलं पाहिजे की आपल्या भारत देशाला पंतप्रधान असा एक मिळाला की मी म्हणतो सर्व जनतेच्या मतदाराचे एक भाग्य आहे की दहा वर्षे त्यांनी भारत देशाचा पंतप्रधान म्हणून काम पाहिलं, परंतु त्यांच्यावरती कधी अजून भ्रष्टाचाराचा डाग लागलेला नाही, असं एकमेव आपल्या भारत देशाला पंतप्रधान लाभलेला आहे. मी आमच्या शिवाजीराव आढळरावांच्या बद्दल सांगतो. पंधरा वर्ष त्यांनी लोकसभेमध्ये काम केलं. लोकसभेमध्ये काम करत असताना लोकसभेतलं प्रत्येक गाव ना गाव कार्यकर्ता त्यांना ओळखतो आणि त्यांनी पंधरा वर्ष अतिशय चांगल्या प्रकारच्या प्रत्येक गावात त्यांनी निधी उपलब्ध करून दिला की कुठल्या एखादं गाव राहिलं नसेल की ह्या गावात त्यांचा निधी द्यायचा राहिला असेल की लोकनेता आहे, सर्वसामान्य माणसामध्ये जाणार नेता आहे. रात्रीच्या अकरा बारा वाजता कधी फोन करा, आढळराव साहेब प्रत्येक कार्यकर्त्याच्या प्रत्येक याच्या सुखा दुखामध्ये सहभागी असतात. तसे पुढचे ते अभिनेता आहे. अभिनेता म्हणजे काय, फक्त स्क्रिप्ट दिली कला करायची आणि तीन तासापुरतं लोकांना फक्त जागृत ठेवायचं. तुम्ही लोकसभेत तुम्ही खासदार म्हणून गेल्या पंचवर्षी झाले, पण तुम्ही कुठल्या गावात कुठला निधी आणला का हे मी त्यांना विचारू शकतो. आणि मग तुम्ही कुठल्याच्यावरती आज मतं मागण्याचा अधिकार आहे. मी येत्या तेरा मेला शिवाजीराव आढळराव यांचं चिन्ह आहे घड्याळ, त्या घड्याळाच्या चिन्हाच्या बटन दाबून प्रचंड बहुमताने जसा मुसळधार पाऊस होतो तसा शिरूर लोकसभा शिरूर या पंचक्रोशीमध्ये मुसळधार पाऊस होऊन आढळराव साहेबांना मतं पडून दिल्लीत पाठवायचं काम करतो. जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महायुती.
देवेंद्रजी.